पहा विद्यार्थी मित्रो, दरवर्षी या ठिकाणी पोलीस भरतीवरती मराठी साहित्य संमेलन म्हटलं की प्रश्न 100% कंपल्सरी. मग यावर्षी झालेले जे फेब्रुवारी 2025मध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 98 पार पडले आणि हे संमेलन दिल्ली येथे आयोजित करण्यात आले. म्हणून या संमेलनाच्या या वर्षीच्या या ठिकाणी अध्यक्ष या ठिकाणी होते डॉक्टर तारा भवाळकर, या वर्षीच्या अध्यक्षा. त्यानंतर संमेलनाचे उद्घाटक म्हणून या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी या ठिकाणी कार्यक्रमाचे उद्घाटक होते. स्वागताध्यक्ष म्हणून या ठिकाणी माजी कृषी मंत्री शरदचंद्र पवार साहेब होते व तसेच प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राच्या या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे या संमेलनाचे प्रमुख पाहुणे होते. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी हे डेली या ठिकाणी परीक्षेमध्ये येणारे जे प्रश्न आहे असेच आपण अपडेट देत राहणार आहोत. दररोज तुम्हाला 8-10 प्रश्न चालू घडामोडीचे आपल्या चॅनलवरती मिळणार आहेत. म्हणून सगळ्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करावं आणि या ठिकाणी दररोज हे उदाहरणं या ठिकाणी दररोज GK असेल, MATH असेल, बुद्धिमत्ता असेल, वेगवेगळ्या या ठिकाणी व्हिडिओ आपण दररोज पाहत राहावे. ओके, धन्यवाद.